महाप्रसादाला सुरुवात होणार त्याच्या आधीची म्हणजे तयारी, पूर्वतयारी झालेली आहे. टेबल्स व्यवस्थित मांडलेले आहे उमेश भाईने, आमच्या डेकोरेटर्सने. आणि हे बघा मोठे मोठे टोप आणताना कार्यकर्ते भंडाऱ्याच्या तयारीला लागतात टोटल. आपला पोरगा फुल यावेळेस ganapatiचा एक एक नंबर. अभी काम पे से आहे ना, क्या फ्रेश बीच होके आजा. चला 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 लवकर. प्रसादाची सुरुवात होण्याआधी आपण नैवेद्य bappaला देतो आणि त्याप्रमाणे आपण bappaला नैवेद्य दाखवण्यासाठी पहिला प्रसाद हा bappaला चढवला जातो, मग भंडाऱ्याची सुरुवात होते. त्याप्रमाणे आपला नैवेद्य चाललाय, राजेश आणि महेश घेऊन चाललाय. पहिली पंगत, पहिली पंगत महाप्रसादाची. चिल्ली पेले, आवाज नाही, आवाज नाही, मग आवाज मत करो. बोलो ganapati bappa मंगल मूर्ती. आजा आजा, आराम से आराम से, ए पैर पोच के जाओ. हा चलो चलो. आणि भंडाऱ्याची सुरुवात झाली, चिल्ली पिल्ली पोरं आलेले आहेत. अप्पा हा जेव जेव. इकडनं कोणाला एंट्री आहे, फक्त एक्झिट. चला चला, वाढप व्यवस्था पुढे हे सांभाळायची आहे. चला वाढप व्यवस्थेला कोण कोण सांभाळायचं इथे. आपण पाहू शकता लोणचं आहे, बुंदी आहे आणि पुलाव आहे, पुलाव आहे आणि कुर्मा भाजी आहे. आजच्या भंडाऱ्याला फुल धमाल. परत एकदा 34वा भंडारावा, भंडारावा बोलतो मी, भंडारा. <laughs> आणि प्रमाणे भंडारा प्रमुख राजेश आंबेडकर, अशोक दळवी, शिवाजी देसाई, सुशील परब, जयंत जाधव. शिवाजी देसाई असले की सगळं हँडल होणार, सगळं व्यवस्थित होणार. आमचे फाउंडेशन मेंबर आहेत Shivaji Desai foundation member, Vishwas Jadhav, Arun Patil fire ब्रिगेडचे आहेत आपले, त्यामुळे आपल्याला इथे पूर्ण सुरक्षा आहे प्रत्येक गोष्टीतून. <laughs> सगळे सदरे वगैरे मस्त पारंपरिक वेशात आलेले आहेत सगळे कार्यकर्ते. वाढप व्यवस्थेला कशाला आहे, आपली आपली व्यवस्था सांभाळायची. हा आ जाओ बैठो. आणि पहिली पंगत बसलेली आहे आज. आणि पहिली पंगत ही सगळी लहान मुलांसाठी असते खास, आणि लहान मुलं पहिल्या पंक्तीत आहेत. आपण पाहू शकता बाल गोपाल. बोला ganapati bappa मंगल मूर्ती. हा.
इथे लाईट कमी आहे का रे थोडा? आता सुरुवात जस्ट झालेली आहे आणि थोडा थोडा करून गर्दी होईल. बस बस तिथेच बस, बस तिथे आतमध्ये या. बसा बसा, अन्वी आले, अन्वी आले आहे. आता जस्ट सुरुवात केली. बसा बसा. हां जाधव, काय राईस वाढणार ना? ए भाजीवर कोण आहे? भाजीवर कोण आहे? भाजीवर एका मागोमागे यायचं, भातवाल्याच्या मागे जायचं, भातवाल्याच्या मागून लगेच राईस वाढत यायचा. आम्ही दोन्ही व्यवस्था बघत असतो. मरोळ प्रागतिकवाल्या हायस्कूल, मरोळ प्रागतिक हायस्कूलचे फार फार धन्यवाद आहेत, पण प्रत्येक वेळेला आम्हाला भंडाऱ्याला जागा मिळते इथे. अरे वा, गेटअप सॉलिड आहे. जय मल्हार. सर्व व्यवस्था इथे सांभाळायची आहे. आज जसं भंडारा सांभाळतो तसं आपल्याला इथे नमस्कार सगळं सांभाळायचं आहे तुम्हाला. सिनियर आहे ढोलकीपटू आमचे.
संकल्प मित्रमंडळाला भेट देण्यासाठी भंडाऱ्याला सुरुवात झाली आहे.
आज भंडाऱ्याच्या निमित्ताने सगळ्यांची पूजा आणि मोठे मोठे पाहुणे आपल्याकडे येतात.
सर्व भक्तांनी महाप्रसादाचा लाभ घ्यायचा आहे.
आणि नमस्कार कुलकर्णी साहेब. त्याला चालायचं आहे महाप्रसादाला, भोजन करून चला. आणि बरेच लोक पाहुणे मंडळी येतात आणि त्यांचा सत्काराचा कार्यक्रम इथे सुरू असतो. आणि आज मंडप पूर्ण भरलेला असतो. आमची सौ सर्व विशेष महिला अतिथी लोकांना घेऊन चालले. जेवून जायचं, जेवून जायचं. चला महाप्रसादाचा लाभ घ्या सगळ्यांनी. महाप्रसाद जोरात सुरू आहे आणि इथे पहिली पंगत उठलेली आहे आणि दुसरी पंगत झालेली आहे सुरू. आणि पुरेपूर लक्ष देता ना कार्यकर्ते. हिमांशू, कसं चाललंय भंडारा? परफेक्ट ना? हा राहुल, भंडारा व्यवस्थित ना? पण तुझ्याकडे घरी भंडारा होता तो लय भारी होता. <laughs> नेहमीची वाटप व्यवस्था. खाना खाया? खाना खाया? अभी बैठो. और धडाडीचे कार्यकर्ते भुवन देसाई आपले आलेले आहेत आता. आणि संदीप कदम. आता काय भंडाऱ्याला उत्साह आहे आपल्या, पाहिजे तसा उत्साह अजून चढलेला नाही, अजून चढतोय. आमचा छोटू पण आलाय का नवीन कार्यकर्ता भंडाऱ्याच्या कार्यक्रमाला आलाय. चल तुला भात बीत वाढायला चल. अरे ये, अरे भात बीत वाढायचंय तुला, ये. अरे चल.
आणि मराठे परिवार आलेला आहे आमच्या महाप्रसादाचा. आम्हाला मंडळ आभारी आहे आपलं. जय श्रीराम. <laughs> जय श्रीराम. हा इन्व्हॉल्व नाही यावेळेस जास्त. <laughs> गणपतीमध्ये बिझी होता वाटतं तुझं. <laughs> हां, काय पाहिजे तर मागून घ्या रे. हां, कुछ चाहिए तो बोलो, है अपने लटलो. हाँ, कुछ भी और ले, पेट भर के खाओ. हाँ, तबीयत अच्छा नहीं यार. अच्छा, काय पाहिजे? राईसवाला ना? ए राईसवाला कोण आहे इथे? राईस फिरव, राईस फिरव. काही पाहिजे तर बोला. हा, आपली कोण आहे काय मनात संकोच नाही बाळगायचा मनात. तर देवळेकर फॅमिली आलेली आहे आपली. ये हमारा पब्लिक है. आओ ये भाई पहिला नंबर नाही है भाई, ये तिसरा चौथा पंगत आहे. <laughs> नाही नाही, बरोबर आहे. ब्लॉगर नाही, ब्लॉगमध्ये येणार स्वतः. मग जेवायचं आहे गपचूप, सगळ्यांना मिळणार नाही. नाही तर हे ब्लॉग देखा तू. भंडारा यांच्याकडचा भंडारा खूप भारी होता, एक नंबर होता. आम्ही त्या दिवशी जेवलो, मी घरी येऊन पण बोललो, अरे भारी, हां छान होता एकदम. काय पाहिजे? झालं जेवून तुम्हाला? नितीन काय पाहिजे रे? काय पाहिजे? पापड. भरपूर गोळका झालेला आहे कार्यकर्त्यांचा. कसा चाललाय भंडारा? कशावरून? <laughs> शेवबुंदी बेस्ट ना? वेदांत बाग, जय मल्हार, एक नंबर, हर हर महादेव. हा मनोज पाटील आमचा जुना, एकदम जुना हाडाचा कार्यकर्ता एकदम. हा नमस्कार. जेवलात? पाहुणे अतिथी देवो भव.
बोलो ganapati bappa.
और ये संजय बिंद है, अग्रसर है काम करने के लिए, बहुत अच्छे काम करते हैं यहाँ पे भंडारा का भात भात वगैरह.
रवी काय पाहिजे? अहो तुम्हाला का देऊ? या लक्ष नसताना गडबडी त्यांना खूप काही घ्यायचं. आता हे आहेत ना पोरं वाऱ्याला वगैरे, आपण फक्त शूटिंग करायची. झालं सोना, जेवली? कुछ चाहिए भाभी? अहो आशा ताई कसं आहे, काय पाहिजे? मनीषा झालं? ठीक आहे, जेवण आहे काय बरोबर. व्हिडिओला लाईक आणि कॉमेंट जरूर करा. आपले फॅन्स बसले तिथे, हे बघा. <laughs>
बोलो ganapati bappa मंगल मूर्ती.
morya. कुछ चाहिए आपको? कुछ चाहिए आपको? कुछ चाहिए और काय? वहिनी कसं आहे? राजन भाऊ आला नाही बारका? आलेला आहे. कुछ चाहिए आपको? तुला रे आनंद काय पाहिजे? आणू? कुछ चाहिए भाभी आपको? हे झालं, कार्यकर्ते व्यवस्थित काम करतायत, ज्यांना ज्यांना जबाबदारी आहे ते व्यवस्थित पार पाडतायत, तिथे टेन्शन नाही आहे काय. साहिल चव्हाण, अजून काही पाहिजे का तुम्हाला? थोडा वेळ, 5 मिनिटं, सगळी पंगत उठेल आता. भंडारा व्यवस्थित चालू आहे आणि वर देखील कार्यक्रम आहे, पण वरच्यापेक्षा मी भंडाऱ्यात जास्त लक्ष देतोय. सुशील परब निवांत शांत, कारण आज यावर गर्दी नाही आहे. आणि त्यांचे बंधू, अरे सुनील परब, सुनील परब फाउंडेशन मेंबर आहे आमच्या ह्याचे. आपला भाव नितीन कदम, काय पाहिजे का भावा? फाउंडेशन मेंबर म्हणजे जेव्हा पहिली मीटिंग आमची मंडळाची जी झाली आहे, मंडळाची सुरुवात झाली आमच्या, ती या सुनील परब यांच्या माळ्यावर झाली आहे, ते आम्ही कधीच विसरत नाही. हा दोघांच्या मध्ये तो छोटा बंधू अजून आहेत ना, अरे तू पण आहेस अजून, पण फाउंडेशन तुझ्या आई आणि तुमचा जो सपोर्ट होता आम्हाला परबांच्या घरी झाली, आणि तो जो आईचा सपोर्ट होता ना तो खूप मोठा होता आमच्यासाठी. <laughs> हे बघा, हे फलस्वरूप आहे त्याचं मंडळाचं आता. <laughs> आणि इथे रुपेश पाटोळे यांचं भारी नियंत्रण आहे आपल्या भंडाऱ्यावर. सिस्टमॅटिक जागा इथे सोडतायत, सिस्टमॅटिक सगळं चाललेलं आहे. भाभी भरपेट खाना खाना है आपको? हां. आमच्या मंडळाला भेट देण्यासाठी राजेशजी आलेले आहेत. राजेशजींचं हार्दिक स्वागत. <laughs> हार्दिक स्वागत. मी तुम्हाला बघून आलो धावत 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 आलो तिकडनं मी तुम्हाला भेटायला.
सगळे येतात का इकडे बघा रेडी या कोणीतरी या. अरे झाले का पहिलं झालं का तुमचं?
अंधेरी विधानसभा उपाध्यक्ष श्री कैलासजी नायर यांचे अंधेरी विधानसभा उपाध्यक्ष श्री कैलासजी नायर यांचे
रेडी बोला ganapati bappa मंगल मूर्ती चिरीमिरी चिरीमिरी उंदीर मामा की. सॉरी, काय कार्यभार सांभाळताना इकडचा संपूर्ण स्टेजवरचा. महिलांची तर खास एकदम वेगळी थीम आहे, येल्लो कलर आणि पूर्ण येल्लो कलरच्या साड्या घालून आल्या आहेत. जय मल्हार, जय मल्हार बोलत तर आपला भंडारा हळदीचा असतो. दादू साहेब नमस्कार. आहे ना पूजेला आहे ना तुम्ही? हां. बाकी इथे फुल आपला मंडप भरलेला असतो, इथे गजबजलेला. शिंदे फॅमिली इथे एक ॲबसेंट आहे, मला वाटतं भंडाऱ्यात आहे तो बहुतेक. <laughs> bappa समोर फोटो काढ. हां वेगळे घातले. आमची आले माहेर वशीन आले. अंकिता प्राची गेली घरी, नंतर सांगतो तुला. आणि प्रसाद वाटप आणि प्रसाद भरण्याचं काम एकदम पुरेपूर व्यवस्थित अशी चोख व्यवस्था पार पाडताना कार्यकर्ते. नमस्कार साहेब. हां ओके. चांद्याभाऊ चावी मिळालेली आहे आपल्याला, आपण जाऊया थांब. हां चांद्याभाऊ नमस्कार. थांब मी देतो कोणातरी पाठवून. अध्यक्ष साहेब सगळा पिवळा पिवळा, सगळा पिवळा पिवळा झाला आहे. असं वाटतं आमच्या मंडपात हळद सांडलेली आहे अक्षरशः. जय मल्हार थीम आहे. ह्या वहिनी थोड्याशा वेगळ्या आहेत, ह्या पण पिवळा आहे. <laughs> हा बाबा. <laughs> एक कदम वहिनी आलेत. सॉरी पहिला माफ करा, बाकी पुढे काय देऊ नका शिव्या मला. बरं आहे बरं आहे बरं आहे. आणि फुल गर्दी आली आहे. मगाशी क्राऊड नव्हता पण तो आता क्राऊड वाढला आहे जवळजवळ. हो वहिनी वैष्णवी कुठे आहे? हे बघ तिला बघितलंच नाही मी. मी बोललो वैष्णवी कुठे आहे? वैष्णवी बिझी आहे. <laughs> आमच्या भंडाऱ्याला भेट देण्यासाठी पाटील साहेब आलेत आमचे. <laughs> पवार जेवायचंय दोघं, तिसरी कुठे घरी आहे का? घरात काय मंडळाची कॅश आहे काय? मग आणायचं ना तिला. <laughs> वहिनी जेवा, फार कमी जेवता तुम्ही. हे बघ, हे बिजी अंबानीपेक्षा जास्त बिजी फोनवर. बघा जेवताना पण कॉल येतात, तुम्हाला येतात? नाही येत मग. आणि नमस्कार, कसे आहात? नमस्कार. भंडाऱ्याचा पूर्ण आनंद घ्यायचा आहे पुरेपूर. आणि आजपासून मंडप भरलेला वाटतोय, जरा भरलेला वाटतोय. अरे भरलेला वाटतोय आणि बहरलेला वाटतोय, असं नाही आकाराने नाही हो. <laughs> हो म्हणजे 18 कुटुंब नव्हती ते आता आलेली आहेत, त्यामुळे बोलतोय, गावावरून आले त्यासाठी बोलतोय मी.
18 कुटुंबामधले मी जरा जास्त मोठा कुटुंब आहे ना, म्हणून मी बहरलेला वाटते.
<laughs> जेवा जेवा वहिनी. सुभाष कुठे? नाही आहे जागा त्याला. अरे अरे तू इकडे एकटा कसा काय? हा आई नाही वडील नाही, एकटाच जेवायला बसला. हा इथे आहे. नाही बोला. अरे चालू कर, ऐक नाही खाता येत नसेल तर उभा राहून का? हा मग काय, इकडे काय भोजन मंत्र नाही. जेवा. हा, कशी आहे सुरेखा? चालू करो. हाँ हाँ आ रहा है बोले तो चालू है कॅमेरा मेरा. शांतारामला भाजी दे रे. काय आहे ना,
बिना ताटाचं जेवण असं कुठे वाढणार?
बायकोचा आवाज येतोय माझ्या.
द्या रे द्या, काहीतरी खायला द्या. गोळ्यांमुळे पोटात आग पडली रे, द्या.
झाला
टाकू नकोस.
टाकलं
लोणचं दे ना, लोणचं.
कोणचा?
वनाचं पण चालेल.
अरे शेलार भाऊ काय बोलता, एकटेच आहेत ना? हा हा भाभी खाना भरपेट खाना आहे. आहे आहे. ए इकडे लक्ष द्या. ए शिरीष, शिरीष, ए इधर लोणचा, इसको लोणचा कोणचा भी दे. ए, लोणचा दे, कोणचा पण दे. ए लोणचं आहे, आहे बा इथे, इथे आणि इथे दे, कोणचा पण दे, पण लोणचा दे.
हे बघ, यांना यांना ते ते भाजी, हे भाजी ताटं बघा, ताटं बघा, रिकामी आहेत. जेवा भरपूर. शिंदे वहिनी हा हा जेवा जेवा चालला. पहिली बाई आहे जिने मला बोलवलं जेवायला, नाही तर कोण बोल, एवढा फोटो काढतो कोण बोलतच नाही जेवायला या. माझा फोटो काढा बोलतात फक्त. जेवा जेवा. बेबी बघा किती शांत आमची. नमस्कार. घरी आलं माणसं झोपलेली असतात, अर्धा तास बसून गेलो, चिवडा खाल्ला तरी माणसं उठत नाहीत. आलेलो घरी, बरं नाही आहे. अच्छा सांभाळा, तब्येत सांभाळा. सॉरी. चालू दे, चालू दे, चालू दे. काय पाहिजे तर घ्या वहिनी, काय लागलं तर मागून घ्या नक्की. नशीब लवकर आलात, भंडारा संपायच्या आधी. फोटोपासून वेळ मिळत नाही या लोकांना, है ना? लेट आले. अच्छा तुम्ही लेट आलात.
गेल्या वर्षी पहिल्या पंक्तीला बसले होते.
अच्छा नाही नाही रे, लेट नाही, या लोकांना फोटोपासून वेळ नाही मिळत. बघ हा.
हे लोक आम्ही तरी आलो, आम्ही तरी आलो.
<laughs> हे बाकी कुठे आहेत?
आमची बेस्ट फ्रेंड नाही आली, बेस्ट फ्रेंड येऊन गेली पण आमच्यासोबत धोका केला.
ना येऊन गेली ती. धोका नाही, तिचं एक सिक्रेट आहे, ते नंतर सांगेन कुठे गेली ती. ती आउट ऑफ मुंबई जाते आज म्हणून. हाय हॅलो, चला उठा, झालं जेवून. नाही बोलते. <laughs> काय जेवलात तुम्ही, संपलं, उठा. काय पाहिजे वहिनी? काय वहिनी खूप लांब गेलात. हा खूप लांब गेलात. माणसं कामावरून सुटलेत आणि ते कार्य करतात बघा. असे कार्यकर्ते पाहिजे आमचे. हा फोनवर बोलता बोलता भात वाढतात, कदाचित भात पण भातामध्ये फोन वाढतील. <laughs> श्रीखंडपुरी. अरे हा माणूस भरसटलाय वाटतं. हा हे भंडारा आहे, हा हे हा भंडारा आहे, पंचपक्वानाचं जेवण नाही.
श्रीखंडपुरी कोणाकडे आहे?
ती दुकानात जयस्वाल. जा जा जा.
पाटील फॅमिली welcome. आणि बाय कायच कुठे morya morya बोल, काहीच म्हण हा morya बोला सांगितला ऑन आहे.
ganapati bappa
हे बाटली काय अशी टाकले?
आता आली सगळे कंटाळा आला.
कंटाळा आला. जेव्हा वहिनी काय पाहिजे? हां, आज पिवला पिवला हळद सांडले सगळी. जय मल्हार. और हमारा जो यहाँ पे महाप्रसाद का कार्यक्रम चालू है मंडल का, और आप यहाँ पे आपकी उपस्थिति हमें आदरणीय है और मंडल की तरफ से हम आभारी हैं आपके. विनीत जी पधारे हैं, विनीत जी का मंडल स्वागत करते हैं. कैसे हो? बस इतने ही आए, 4-5 जन बाहर खड़े हैं, आप लोग उनको भी बुलाते हैं. अमित ससाने साहेब इथे देखरेख करतायत भंडाऱ्याची आणि आपले काय होलँडसोल अध्यक्ष, कार्याध्यक्ष, संस्थापक उमेश राणे, सुभाष बिझी आहेत. राहू राहू. ganapati bappa, ganapati bappa, मंगल मूर्ती, जय शंभूनाथ bappa, येलकोट येलकोट. आणि आमची पोरगी आली आहे जेवायला आणि आमची मुलगी सासरवरना माहेरी जेवायला आली आहे. आणि हे बघा इथे सगळे चांडाल चौकडी जमा आलेत. <laughs> आणि नाव घ्यायचा आग्रह चाललाय, नाव घ्यायचा आग्रह चाललेला आहे. तिथे नाहीच बोलते ती, पाहिजे तर जेवायला देऊ नका पण मी नाव नाही घेणार. <laughs> वेदांत बसलेला आहे, वेदांत पण बिझी आहे फुल भाई. ध्रुव ओम एक नंबर ना भाई. और बस बस. अरे बघितलं, एक ताट तुझ्यासाठीच होतं खास आहे ना. फिर और काय भाजी संपली, खतम, काय पण नाही, भाजी खतम, दाल तडका एक नंबर सही. स्कोर म्हणजे झिरो आला तर भाजीचा.
आता एक भाजी संपली आहे, त्याच्यामुळे अचानक अचानक भयानक असं एक नियोजन करण्यात आलेलं आहे. तो एक वेगळा मेनू येतोय अचानक.
अच्छा, आपल्या गपचूप आपल्यामुळेच ठेव, माहीत बाहेर माहीत पडलं तर बोलतील वेगळा, म्हणजे परत माणसं येतील जेवायला.
हां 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 हां, तसंच आहे. अचानक भयानक एक वेगळा मेनू येतोय, त्यामुळे सर्वांनी तयार राहा.
अच्छा, पण मेनू भयानक नाही ना?
ना, मेनू भयानक नाही, मेनू अतिशय उत्कृष्ट आहे.
मेन्यासारखं आहे.
हां, बघ थोड्या वेळाने येत.
ए भारी. बघ बघ ह्यांच्या अंग तोंडावर लाली आली बघ किती मेनू. मी पण मी पण आहे ना, मी पण आहे. अचानक भयानक आयटम आलेला आहे जयवनी सांगितल्याप्रमाणे. टन काय आहे? दाल तडका. हो, हे मग मला जेवायला बसायला लागलं भाई. हे एक नंबर ना भाई, सही आहे रे. अरे जेवून घ्या, जेवून घ्या. आणि मंडळाचे कार्यकर्ते बसलेत, पण तू इथे भात संपलाय, भाजी संपलाय, फक्त पापड खाऊन जाणार आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांसाठी पापड भंडार आहे. आणि तू या लोकांना एक गुपित माहीत नाही, मटर पनीरची भाजी येते. भाई भंडारा खत्म हो गया, जाओ घर पे जाओ. भंडारा खत्म हो गया भाई, उठो. अरे ये अरे अरे ये उठ, उठ. हमारे भंडारे में एक एक घंटे बाद अलार्म बजता है. देखना है आपको, देखना है आपको, देखना है. हाँ ये देखो, ये अलार्म संजय बिन
ganapati bappa मंगल मूर्ती.
हमारे भंडारे का अलार्म है. अब थकला थकला बिचारा, भूक लागली, भूक लागली. आणि बोरिवलीवर संकेत आलाय, संकेत आलाय बोरिवलीवरना महाप्रसादाला. आमच्या मंडळाला भेट दिलीस तू महाप्रसादाला, आमचं आमंत्रण होतं ते स्वीकारलंस आणि आलास. मंडळ आभारी आहे. <laughs> रात्रीचे 12 वाजलेत आणि आपले कार्यकर्ते जेवतात आता. 12 वाजता कार्यकर्ते जेवायला बसले. हे बघा मागे पण आहेत. आणि भंडारा जवळजवळ संपला आहे, पण तो आम्ही आता सगळ्यात शेवटी जेवणारे कार्यकर्ते, कारण पहिला भंडारा मग आम्ही जेवणार असं नेहमीचंच आहे. आणि त्याप्रमाणे आम्ही आता जेवतो. जे मिळेल ते मीठ भाकरी खाऊन, कधी कधी ब्रेड पाव, भाजी पाव असं करतो आणि खातो. पण आज मिळालं आहे थोडंफार. सचिन गावले हसतायत उपाध्यक्ष आमचे.
अशा रीतीने 2025 चा महाप्रसादाचा कार्यक्रम म्हणजेच भंडाऱ्याचा कार्यक्रम छानसा असा पार पडला. सुंदर कार्यक्रम यशस्वी तेव्हाच होतो जेव्हा प्रत्येक कार्यकर्त्याचा सहभाग असतो. अशा रीतीने सर्व कार्यकर्त्यांनी इथे सहभाग दिल्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी झाला.